चला घरात शांततेचे वातावरण राहावे, परंतु आता माझ्याकडून हे सहन होत नाही. त्यामुळे आता मी निर्णय घेतलाय की माझी सर्व प्रॉपर्टी गरिबांना दान करेन. आपल्या आईचे बोलणे ऐकून आता तिन्ही मुलं अचंबित झाली होती. सर्व प्रॉपर्टी आणि 15 तोळे सोनं हे ऐकताच तिन्ही मुलांना दिवसा तारे दिसू लागले. अरे काही नाही, परंतु एक एक मुलांना एक एक शेत तरी येईल, ज्यांची किंमत लाख रुपये होती आणि घरात आईचे सोने होते ते सुद्धा काही लाख रुपयांचे होते. त्यामुळे ती मुले सहजासहजी हे आपल्या हातचे कसे जाऊ देणार होते, कारण प्रश्न शेवटी त्यांना होणाऱ्या नफ्याचा होता. हा त्यामध्ये एक नुकसान होते, ते म्हणजे आता त्यांना या म्हातारीची सेवा करावी लागणार होती. जसे ती बोलत तसे त्यांना करावे लागणार होते, कारण त्यांना माहीत होते की आईच्या मृत्यूनंतर सर्व संपत्ती त्यांचीच होणार होती. पण आई असे काही करू शकेल यांची त्यांना पुसटशी सुद्धा शंका नव्हती. म्हणून ते रचनाताईंना आळीपाळीने आपल्या घरी कामवाली म्हणून ठेवत होते. आता ते विचार करत होते की आई एकटीसुद्धा मस्त राहू शकते, तिच्याकडे एवढा पैसा आहे की ती आरामात तिचं आयुष्य जगू शकेल. परंतु आता हे प्रकरण मुलं आणि सुनांच्या विरोधात जाऊ लागले होते. तुझी 3 मुलं आहेत आणि सून आहेत, हे सर्व असताना तुला रुद्राक्ष आश्रमात जाण्याची काय गरज आहे? तुला शोभते का हे? आणि 3 मुलं असतानाही तू हे असे कसे बोलत आहेस? काय दादा, बरोबर बोलत आहे ना मी? छोट्या मुलांचे बोलणे ऐकून मोठी मुले होकारार्थी मान हलवू लागली आणि म्हणाले, अरे 100% बरोबर आहे किशन. आपण सर्व असताना आई वृद्धाश्रमात कशी जाऊ शकते? समाजातील लोक आपल्याला थूथू करतील, म्हणतील 3-3 मुले असूनसुद्धा आई वृद्धाश्रमामध्ये आहे. अरे तुम्ही सर्व लोक काय बोलत आहात? होय आई, गुड्डीचे पप्पा बरोबर बोलत आहेत. आम्ही सर्व असताना तुम्ही अशी गोष्ट का बोलत आहात? आम्ही सर्व मेलेलो आहोत का? त्यामुळे तुम्ही वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला? एवढे बोलून तिन्ही मुले आणि सोना आपापसात चर्चा करू लागले. तेव्हा मधला मुलगा म्हणाला, आता आई तू आमच्या सर्वाकडे 4-4 महिने राहा आणि 3-3 सुना तुझी सेवा करतील, ठीक आहे ना? आता तर तुला काही अडचण नाही. तेव्हा आपल्या मुलाचे बोलणे ऐकून रचनाताई म्हणाल्या, तुम्ही विचार करा हां, जरा मला थोडासुद्धा त्रास झाला तर मी सर्व संपत्ती दान करेन. मग बोलू नका आईने काहीच दिले नाही म्हणून.
आम्ही सांगत आहो ना, आणि हे सारखे संपत्ती संपत्ती काय चालू केलेस? आमचे तर तुझ्यावर प्रेम आहे आई, तुझ्या संपत्तीवर नाही. अगं काय, जरा इकडे ये आणि काहीतरी बोल. तीनही मुलांच्या बायका रचनाताईजवळ येतात आणि म्हणतात, खरं तेच बोलत आहोत आई, आमचे तर तुमच्यावर प्रेम आहे, तुमच्या संपत्तीवर नाही. मग ठीक आहे तर, आई आजपासून आमच्यासोबत राहील, मग श्यामसोबत राहील. आणि मग किशनकडे मोठ्या मुलाने सर्व गोष्टी पक्क्या केल्या. मग सर्वजण आपापल्या कामासाठी निघून गेले. सर्वजण गेल्यानंतर रचनाताई स्वतःशीच हसू लागल्या आणि आपला पान सुपारीचा डब्बा काढून गालातल्या गालात हसू लागल्या. आता आला उंट पर्वताखाली, तसेही मी सर्वांसाठी एक ओझेच होते. आता संपत्तीची गोष्ट आली तर सगळ्यांचे सरड्याप्रमाणे रंग बदलू लागले. रचनाताई आपल्या आता तिन्ही मुलांकडून आणि सुनाकडून स्वतःची चांगली सेवा करून घेत होत्या. खरं तर त्यांना असे करायचे नव्हते, परंतु आपली मुले आणि सुना त्यांना ज्याप्रमाणे एखाद्या कामवालीसारख्या राहून घेत होत्या आणि एवढे करूनसुद्धा त्यांना घरात काडीची सुद्धा किंमत नव्हती. म्हणूनच रचनाताईंना असे वागण्याचा निर्णय घ्यायला लागला. आता त्यांच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा चालू होता. त्यांना आपल्या मुलासह सुनांचा सुद्धा बदला घ्यायचा होता, म्हणून त्यांनी प्रॉपर्टीचे नाटक सुरू केले होते. त्यांच्याकडे एक लोखंडी मजबूत अशी पेटी होती. पेटीच्या चाव्या फक्त त्यांच्याकडेच होत्या. त्याच एक गोष्टीचा फायदा घेऊन रचनाताई आपल्या मुलांना आणि सुनांना आपल्या तालावर नाचत स्वतःची सेवा करून घेत होत्या. कारण त्या सर्वांना असेच वाटत होते की सर्व प्रॉपर्टीचे पेपर आणि दागिने त्या पेटीतच असावे, म्हणून तर म्हातारी त्या पेटीची चावी कोणाला देत नव्हती आणि झोपताना सुद्धा ती पेटी स्वतःजवळच ठेवते. आता रचनाताईंचे दिवस तसे आनंदात जात होते. रचनाताईंची सर्वच मुले आणि सुना त्यांची सेवा करत होते. प्रत्येक गोष्ट रचनाताईंना विचारून करत होते. जेवणात सुद्धा रचनाताईंच्या आवडीचे जेवण बनवले जात होते. त्यांच्या हातपायांना रोज तेलाने मालिश देत होते. त्यांच्यासाठी प्रत्येक सुखसोयीच्या गोष्टी आणत होते. मुलंसुद्धा येता जाता आपल्या आईजवळ थोडा वेळ बसत होते आणि जेव्हा रचनाताईंना एकटीला वेळ मिळायचा तेव्हा त्या मोबाईलमध्ये यूट्यूब चालवून काही ना काही बघत राहायच्या. म्हणजेच रचनाताईचे खूपच लाड चालू होते. भलेही 60 वर्षाच्या होत्या, परंतु इच्छा तर सर्व या जमान्याच्या पूर्ण होत होत्या आणि हे सगळं होतं त्यांच्या स्वर्गवासी नवऱ्यामुळे.
त्यांनी एवढी संपत्ती आपल्या बायकोच्या नावे केली नसती तर रचनाताईंची अवस्था आज खूप बेकार झाली असती. वर्षानुवर्ष असे जात होते, परंतु रचनाताई या जगातून जाण्याचं नाव घेत नव्हत्या. उलट खाणंपिणं व तेलाने मालिश यामुळे अजूनच तंदुरुस्त झाल्या होत्या. 3 वर्ष सर्व मुलांनी आणि सुनांनी आईची खूप सेवा केली, परंतु आता त्यांना हे सगळं सहन होत नव्हतं. ते याच आशेवर सर्व करत होते की आई एक ना एक दिवस हे जग सोडून जाईल आणि सर्व संपत्ती आम्हाला मिळेल. एक दिवस अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि त्या हे जग कायमचं सोडून निघून गेल्या. मुलांना आता संपत्तीचे आणि दागिन्यांचे आस लागले होते, म्हणून त्यांनी रचनाताईचे अंत्यसंस्कार आणि त्यानंतर उत्तरविधीसुद्धा चांगल्या प्रकारे केले. एक दिवस ते तिन्ही भाऊ आपल्या बायकांच्या सोबत बसले होते आणि ती पेटी उघडण्याचा निर्णय त्यांनी एकमताने घेतला. मोठा भाऊ म्हणाला, आता आई तर आपल्याला सोडून गेली आहे, त्यामुळे आपण ही पेटी उघडून जी संपत्ती आहे आणि जे दागिने, प्रॉपर्टीचे पेपर्स, त्यानुसार आपण तिघांमध्ये ही प्रॉपर्टी वाटून घेऊया. ती पेटी उघडण्याच्या अगोदरच रचना त्यांची मोठी सून म्हणते, आई तर सर्वात जास्त माझ्याकडे राहिले आहेत, त्यांची प्रॉपर्टी आपण समान वाटून घेऊया, परंतु दागिन्यामध्ये मला जास्त हिस्सा हवा आहे. या गोष्टीवरून त्या तिन्ही सुनामध्ये खूपच वादविवाद झाला. शेवटी मात्र समझोता झाला आणि त्यांनी ती पेटी उघडली तर त्या पेटीमध्ये फक्त राहत्या घराचे पेपर होते, बाकी तर कोणत्याही संपत्तीचे पेपर नव्हते आणि एक दागिनाही नव्हता. हे सर्व पाहून तिन्ही सुनांना खूपच राग आला आणि त्या आपल्या सासूला दोष देत म्हणाल्या, जाता जाता सुद्धा आमचा छळ करून गेले, आमच्याकडून एवढी सेवा करून घेतली आणि मेवा मात्र दुसऱ्यांनाच देऊन गेली. कारण अगोदरच त्यांनी त्यांची सर्व प्रॉपर्टी एका ट्रस्टच्या नावे केले होती आणि ही गोष्ट कोणालाही माहीत नव्हती. परंतु रचनाताईंना ही गोष्ट चांगलीच माहीत होती की या लोकांना कसा धडा शिकवावा आणि त्यांनी तो शिकवलासुद्धा होता. म्हणून घरातील वृद्ध माणसांना कधीही हलक्यात घेऊ नये. जर त्यांची संपत्ती आपल्याला हवी असेल तर आपण त्यांची सेवा करणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रचनाताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपले काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि गोष्ट आवडली तर गोष्टीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.